नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत महत्त्वाची बातमी. बघा, ही बातमी दिलेली आहे लोकमतने आणि विशेष म्हणजे यामध्ये तुम्हाला फायद्यासाठी किंवा तुमच्या फायद्यासाठी महत्त्वाच्या दोन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतील. ते म्हणजेच पहिली गोष्ट TET बंधनकारक आणि अनुकंपा तत्वावरील शिक्षकावर गंडांतर अशा हेडिंगची ही बातमी आता आपल्याला सविस्तर वाचून घ्यायची आहे, समजून घ्यायची आहे. नेमकं काय म्हणणं आहे यांचं ते जाणून घेऊया. तर हे 3 वर्षात उत्तीर्ण व्हा, अन्यथा होईल डिमोशन असा शासनाचा इशारा. कोणासाठी? तर अनुकंपा तत्वावरील शिक्षकांसाठी. तर बघा, अकोल्याहून ही बातमी आलेली आहे. दिवंगत झालेला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना अनुकंपा तत्वावर नियुक्तीचा निर्णय 2016पासून राबविण्यात येत आहे. बघा, 2016पासून ही जे अनुकंपा तत्वाची भरती आहे ते राबवण्याचा निर्णय शासनाने घेतला. दिवंगत झालेला शिक्षक म्हणजे मृत्युमुखी पडलेला एखादी शिक्षक असो, शिक्षिका असो, ओके, तर त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना म्हणजे मुलगा असेल, मुलगी असेल, सून असेल किंवा पोरगा असेल, यांनासुद्धा या ठिकाणी त्या मृत शिक्षकाऐवजी त्यांच्या नातेवाईकापैकी कुणाला एकाला तरी या ठिकाणी नियुक्ती दिली जाते. तर अनुकंपा तत्वावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी म्हणून नियुक्त झालेल्या शिक्षकांना शासनाने यापूर्वी TET परीक्षेतून वगळले होते. परंतु शासनाने 2 सप्टेंबर रोजी निर्णय देऊन त्यांना 3 वर्षात CTET व MTET म्हणजेच महाटेट उत्तीर्ण करण्याचे बंधनकारक केले. 3 वर्षात त्यांना TET परीक्षा उत्तीर्ण करावी लागणार, अन्यथा त्यांना पदावनत करण्याचा इशारासुद्धा शासनाने दिला आहे. नव्याने नियुक्त शिक्षकांना TET बंधनकारक असली तरी अनुकंपा तत्वावर काही वर्षापूर्वी शासनसेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना पुन्हा TET परीक्षा द्यावी लागणार आहे. एक प्रकारे त्यांच्यावर अन्याय असून शासनाने आमच्या गंडांतर दूर करावे. यापूर्वी 2016मध्ये शासनाने यातून अनुकंपा तत्वावरील शिक्षकांना वगळले होते, त्यामुळे शिक्षकांना दिलासा मिळाला होता. शासनाने 2016मध्ये किंवा 2016 अन्वये अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्ती दिलेल्या व वैयक्तिक मान्यता व शालार्थ ID दिलेला असेल किंवा नसेल अशा शिक्षकांपैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित TET वा केंद्रशासित आयोजित CTET परीक्षा उत्तीर्ण झालेले नाहीत अशा शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा शासन निर्णयाच्या दिनांकापासून 3 वर्षाच्या कालावधीत उत्तीर्ण करावी लागणार आहे, अन्यथा त्यांची सेवा समाप्त करावी किंवा इतर पदावर नियुक्ती द्यावी असे शासनाचे स्पष्ट मत आहे. बघा, तुम्हाला सांगतोय, ही परीक्षा पास होणे काही कठीण नाही आहे. जर तुम्ही शिक्षक होऊ इच्छित असाल तर ही परीक्षा देणे तुम्हाला अनिवार्यच आहे आणि तेवढी कठीण नसल्यामुळे तुम्ही रात्रीचे दिवस आणि दिवसाची रात्र करून तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना शिकवता तोच अभ्यासक्रम या TET परीक्षेला असतो. तुम्हाला फायदा होईल, देण्याचा प्रयत्न करा, पास व्हा.
ओके, तर अनुकंपा तत्वावरील शिक्षकांना CTET व MSTET म्हणजे महाटेट शासनाने बंधनकारक केली आहे. 3 वर्षात त्यांना परीक्षा उत्तीर्ण करावी लागणार आहे. जे शिक्षक परीक्षा उत्तीर्ण होऊ शकणार नाही त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्ती करावी किंवा इतर पदावर नियुक्ती द्यावी लागणार आहे, असे शासनाचे निर्देश आहेत. डॉक्टर सुचिता पाटेकर, शिक्षणाधिकारी, माध्यमिक. लक्षात ठेवा, जर तुम्ही शिक्षक बनण्याच्या लायकीचे नसाल, म्हणजेच TET जर पात्र होत नसाल तर तसं समजावं लागेल. आणि TET पात्र होण्याची तुमची जर कॅपॅसिटी नसेल, ॲबिलिटी नसेल, तर तुम्हाला तिथून तुमचं डिमोशन होईल आणि खालच्या दर्जावर म्हणजे तुम्हाला क्लास 3 किंवा इतर क्लास 4साठी सुद्धा तुमची नियुक्ती केला जाईल, असे सुद्धा शासनाचे आदेश आहेत किंवा निर्देश आहेत असे त्या म्हणतात. ओके, तर ही या ठिकाणी बातमी होती. आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर खरंच TET pass व्हायचं असेल तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 10 नोव्हेंबरला होऊ घातलेली आहे. त्यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 सप्टेंबर आहे. तर 30 सप्टेंबरला याची मुदत संपणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, 10 नोव्हेंबरला ही परीक्षा होऊ घातली, लक्षात परत सांगतोय. तर या परीक्षेसाठी तुम्ही तयार राहा. हे नागपूरहून प्राथमिक शिक्षक पदाकरता फक्त पात्रता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी, हे काय आहे तर फक्त पात्रता प्रमाणपत्र मिळवण्यासाठीची परीक्षा आहे. ही परीक्षा 10 नोव्हेंबर 2024ला ओके याचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत 30 सप्टेंबर आहे. मग ते शिक्षण सेवक असो, शिक्षक असो वा इतर कोणत्याही पदासाठी, म्हणजे जे खाजगी शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये किंवा केंद्रीय शाळेमध्ये जर लागायचं काम पडलं तर TET अथवा CTET तुम्हाला पास व्हावं लागेल. आणि यासाठी तुम्हाला त्यांनी सांगितले की 10 नोव्हेंबरला सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत पहिला पेपर, तर दुसरा पेपर जो आहे तो दुपारी 2 ते 4:30च्या दरम्यान होणार आहे. याकरिता पहिली ते पाचवीकरिता आणि सहावी ते आठवीकरिता सर्व व्यवस्थापने मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये ह्या पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागते. जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेलच तर ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्यच आहे. जर अनिवार्य होत नसेल तर तुम्ही शिक्षक होऊ शकणार नसाल. पण लक्षात ठेवा, जर ही परीक्षा तुम्ही पास नसेल तरीही तुम्हाला इयत्ता 9वी ते 10वी आणि 11वी ते 12वीसाठी TET किंवा CTET उत्तीर्ण होण्याची काही गरज नाही, तुम्ही त्यासाठी पात्र ठरू शकता. परंतु मात्र 1 ते 8 या वर्गासाठी तुमची नियुक्ती व्हायची असेल किंवा तुम्हाला करायची असेल, तुम्हाला सरकारी शाळेत जायचं असेल आणि तुम्हाला डोनेशन मुद्दाम द्यायचं नसेल तर तुम्हाला 1 ते 8पर्यंत TET 1 आणि TET 2 उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
D.Ed.वाले विद्यार्थी जे आहे, 12वी D.Ed.साठी 1 ते 5 या वर्गासाठी TET 1 व वर्ग 6 ते 8साठी TET 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर 10 नोव्हेंबरपर्यंत प्रवेशपत्राची सुद्धा ऑनलाईन प्रिंट काढणार आहे आणि तुमचा हॉल तिकीटसुद्धा 10 नोव्हेंबरपर्यंत उपलब्ध होणार आहे. ओके. आणि तुम्हाला याबद्दलचा ऑनलाईन अर्ज तसेच परीक्षेबद्दलची सविस्तर माहिती परिषदेच्या https://mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. ओके. अशा पद्धतीची ही एकंदरीत सर्व माहिती आहे. ठीक आहे. हे तुम्हाला माहिती बघा या परिपत्रकाद्वारे सांगतो. हे परिपत्रक महाराष्ट्र राज्य पुणे परिषदेचं आहे. 9 तारखेला आलेलं होतं. यामध्ये सुद्धा तीच माहिती आहे बघा, पण हे या ठिकाणी हे एक्स्ट्रा माहिती तुम्हाला सांगतो आहे. ऑनलाईन अर्ज शुल्क भरण्याचा कालावधी 9पासून तर 30/9पर्यंत आहे. ऑनलाईन प्रिंट काढून घेणे म्हणजे 28/10पासून कशाची तर ॲडमिशन कार्डची म्हणजे हॉल तिकीटची ऑनलाईन पत्र किंवा प्रिंट काढायची असेल तर 28/10/2024पासून ते 10/11/2024पर्यंत काढायची आहे. आणि परीक्षेचा दिनांक 10 तारखेचा आहे. पहिला पेपर 10:30 ते 1 वाजेपर्यंत, दुसरा पेपर 2 ते 4:30 वाजेपर्यंत. ओके. अशा अशाची आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा आवडला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओ म्हणजे. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.